निश्चितच वाशिष्ठी डेअरीच्या माध्यमातून कोकणाला एक नवीन कृषी क्षेत्रात संजीवनी प्राप्त झालेली आहे. कोकणात असं म्हटलं जायचं की शेतीला प्राधान्य देताना शेतीचे उद्योग कोकणामध्ये तेवढ्या पद्धतीने होत नव्हते, पण गेल्या दोन वर्षाच्या कालखंडात वाशिष्ठी डेअरीच्या माध्यमातून शेतकऱ्यांमध्ये एक जागृती निर्माण झालेली आहे आणि शेतीबरोबर शेती बरोबरचे पूरक व्यवसाय यांना रोजगार या मा या माध्यमातून रोजगार निर्मितीचे प्रयत्न वाशिष्ठी डेअरीतनं केले जात आहेत. आजचाच असाच एक प्रयत्न कृषी मेळाव्याच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी मार्गदर्शनचा मेळावा आम्ही इथे आयोजित केला होता. निश्चितच ह्या मेळाव्याच्या माध्यमातून शेतकऱ्यांना त्यांच्या गोठ्याची निगा कशी राखावी किंवा गोठ्याचं नियोजन कसं करावं, त्याचबरोबर चारा लागवडीच्या संदर्भातल्या आम्ही इथे मार्गदर्शन शिबिर आयोजित केलं होतं. आता कोकणामध्ये किंवा रत्नागिरी जिल्ह्यात शेतीविषयक जागृती आपल्या डेअरीच्या माध्यमातून निश्चितच झालेली आहे, कारण गेल्या दोन दिवस अशा पद्धतीचे मेळावे आम्ही देवरुख संगमेश्वर चिपळूणमध्ये घेत आहोत. निश्चितच ह्याचा प्रतिसाद बघता इतका चांगल्या पद्धतीने प्रतिसाद आपल्याला लाभलेला आहे आणि भविष्यात कृषीविषयक रत्नागिरी जिल्हा निश्चितच अग्रेसर राहील किंवा दुग्ध उत्पादनात रत्नागिरी जिल्हा सुद्धा पश्चिम महाराष्ट्रासारखा अव्वल होईल, इथे नोंदवावं असं वाटतंय मला.